कुंभारी गावाजवळ टेम्पो दुभाजकाला धडकून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू, दोघे गंभीर जखमी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सोलापूर अक्कलकोट रोडवरील कुंभारी गावाजवळ भरधाव वेगात जात असलेल्या टेम्पोचा अपघात झाला आहे. या अपघातानंतर टेम्पो दुभाजकाला धडकून उलटल्याने एकाचा मृत्यू झाला, तर अन्य दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना 10 जुलै 2024 रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास घडली. मात्र याबाबतची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक 25 रोजी 5:30 वाजण्याच्या सुमारास झाली. दरम्यान खाजामिया गुडुसाब शहा असे मयत व्यक्तीचे नाव आहे. याबाबत वळसंग पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक 10 जुलै 2024 रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास सोलापूर अक्कलकोट रोडवरील कुंभारीजवळ टेम्पो त्याचा क्रमांक KA 32 AA 6865 हा वाहन भरधाव वेगात चालवित होता. कुंभारीजवळ गाडीवरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. या अपघातात एकाचा मृत्यू, तर मोहम्मद अलीमुद्दीन चिनुमिया वय 45, राहणार खाजा कादिर मोहम्मद कॉलनी गुलबर्गा व इस्माईल शेख हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात गाडीचेही प्रचंड नुकसान झाले आहे. या प्रकरणी मोहम्मद इस्माईल अमोद्दीन शेख वय 30, राहणार गुलबर्गा, राज्य कर्नाटक हा अपघातात व एकाच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याने त्याच्या विरोधात वळसंग पोलीस ठाण्यातील भारतीय न्यायसंहिता BNS आणि मोटर वाहन अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास वळसंग पोलीस करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.